हा आपला एक महत्त्वाचा स्टॉप आहे. तिथं बसणं उठणं आणि जाताना आता मागं पण एक वेळेस आलो तेव्हा दर्शनाला थांबलो होतो आणि आत्ताही इथून पुढं आम्हाला या दर्शनाचा योग कायमस्वरूपी मिळेल याचा आनंद होतोय. आपण चांगलं काम हाती घेतलेलं आहे आणि हे लवकरच पूर्णत्वाकडे जाईल अशी आशा करतो. आणि माझ्यावर जी जबाबदारी टाकताल ती शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल असं नाही. तुम्ही तुम्ही सांगा ते काय अडचण नाही. आणि मला इथं नारळ वाढवण्यासाठी बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि त्यातली त्यात महाराजाचे प्रथम एक आभार मानतो. आणि
डॉक्टर घेणार पुढं आदरणीय डॉक्टर विजू आणि आदरणीय डॉक्टरांना विनंती आहे, आपण आजच्या या ज्या जुन्या मंदिरामध्ये आपण त्यांचं दर्शन घेतलं, ज्यांचं मनोभावी सेवा केली, अशा गणरायाच्या नवीन मंदिराचं प्रत्यक्ष काम आज आपण या ठिकाणी गणेश भक्तांच्या उपस्थितीमध्ये संपन्न करत आहोत. आणि आत्ताच्या ठिकाणी आदरणीय भाऊ आणि आपण सर्वांनी या भूमिपूजनाचा नारळ फोडलाय. हरिभक्त परायण आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचं वारकरी आध्यात्मिक रत्न पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या शिवहस्ते गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी आपण लोकवर्गणी प्रारंभ सोहळ्याचं नारळ फोडलं होतं, लोकवर्गणी जाहीर केली. या शॉपिंग स्थानिक या बसस्टँड परिसरात आपले जे सर्व तरुण सहकारी आहेत, अगदी सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी करीत नाही, परंतु अगदी यांनी प्रामाणिकपणे कोणाचं लग्न असेल, कार्य असेल, कुठलाही धार्मिक सोहळा असेल, या सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी त्या कुटुंबाची त्यांना आठवण करून देत या गणरायासाठी, या मंदिरासाठी लोकवर्गणी जमा करण्याचं काम या ठिकाणी केलंय. आणि आज भाऊ प्रत्यक्ष काम जर सुरू झालं आणि लोकांना ते दिसलं तर यामध्ये आणखी बदल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसेल हे मात्र निश्चित. म्हणून अधिक काही न बोलता मी आदरणीय भाऊंना विनंती करेल, आपण आता थोडक्यात शुभेच्छा कामासाठी द्याव्यात.
आज या ठिकाणी गणरायाचं मंदिराचं जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आणि माझ्या हाताने नारळ वाढून आज त्याचं काम चालू होतंय. याचा आनंद आपल्याला तर आहेच, पण मला पण आहे. कारण ब्राह्मणी गाव हे आपल्या गावापासून नगरकडं जाताना हा आपला एक महत्त्वाचा स्टॉप आहे. तिथं बसणं उठणं आणि जाताना आता मागं पण एक वेळेस आलो तेव्हा दर्शनाला थांबलो होतो आणि आत्ताही इथून पुढं आम्हाला या दर्शनाचा योग कायमस्वरूपी मिळेल याचा आनंद होतोय. आपण चांगलं काम हाती घेतलेलं आहे आणि हे लवकरच पूर्णत्वाकडे जाईल अशी आशा करतो. आणि माझ्यावर जी जबाबदारी टाकताल ती शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल असं.